नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता उन्हाळा सुरू आहे, मग सगळ्यांच आयांची गडबड ते म्हणजे उन्हाळी वाळवणाचे पदार्थ करण्याची. चॅनलवरती तर रोज वेगवेगळे उन्हाळी वाळवण्याचे पदार्थ यांचे व्हिडिओ अपलोड होत आहेत, पाहायला विसरू नका. ते व्हिडिओ पाहून तुम्ही सुद्धा ह्या वर्षी उन्हाळ्याचे वाळवण्याचे पदार्थ नक्की करून बघा. आज एक पदार्थ पाहणार आहोत ते म्हणजे वाफेवरचे पापड. वाफेवरचे पापड करायचं म्हटलं की उन्हामध्ये खूप वेळा जावं लागतं, पण आज तुमचं एकदम झंझट सोपं केलेलं आहे. हे पापड आपण अगदी सावलीमध्ये केलेत, तुम्हाला उन्हात जाण्याची काहीच गरज नाही. आता इथे हे पापड तळल्यानंतर तर तुम्ही बघू शकता अगदी दुपटीने पापड आपले फुलले गेलेत, छान पातळ कुरकुरीत असे आपले हे वाफेवरचे पापड तयार झालेत. चला तर मग नेमके कसे बनवायचे ते पाहूयात. आपण वाफेचे पापड हे तांदळाचे करत असल्यामुळे आपल्याला हवं तांदळाचं पीठ. तर इथं 300 ग्रॅम इतकं तांदळाचं पीठ घेतलंय. तर हे कसं केलंय सुरुवातीला ते पाहूया. कुठलेही पापड करत असताना ना आपल्याला तांदूळ हा जुनाच वापरायचा आहे. तर इथं रेशनिंगचा तांदूळ ना स्वच्छ 2 ते 3 पाण्यातनं धुवून ना 2 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. दोन्ही दिवस रोज आपल्याला तांदळातलं पाणी बदलून घ्यायचं आहे, नाहीतर कुबट असा वास येतो. तिसऱ्या दिवशी आपल्याला तांदूळ मात्र पाणी नितळून ना सुकून घ्यायचा आहे. तांदूळ सुकला की गिरणीतनं आपल्याला दळून आणायचं आहे. तर हे असं पीठ तयार होतं. ह्याच्या अगोदर तांदळाचं पीठ कसं करायचं ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. घेतलेलं तांदळाचं पीठ ना आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता इथं मोठ्या पातेल्यामध्ये मी चाळून घेतलं, म्हणजे आपली जास्तीची भांडीसुद्धा खराब होणार नाहीत. आता आपण पीठ तर चाळून घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं चवीप्रमाणे मीठ, साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे, पाव चमच इतका पापडखार घातलेला आहे आणि 1 चमचभर इतके खसखस घातलेलं आहे. सर्व आपण पिठामध्ये मिसळून घेणार आहोत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी आपण एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं. आता एकूण पाणी किती लागलं हे तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पाणी ना आपण असं थोडं थोडं करून घालणार आहोत, म्हणजे पिठाच्या ना जरासुद्धा गुठळ्या बनत नाहीत. सुरुवातीला बघा आपण 1 कप भरून पाणी घातलं आणि छान असं मिसळून घेतलं. आता हा दुसरा कप भरून घेतला, त्याच्यातलं अर्ध पाणी घातलेलं आहे आणि छान असं मिक्सरने हे मिक्स करणार आहोत. आणि इथं ना थंडच वापरलेलं आहे, म्हणजे गरम पाणी वापरलेलं नाही. आता बघा सुरुवातीचे 2 कप झाले आणि हा नंतर एक शेवटी तिसरा कप घेतलाय, त्याच्यातलं अर्ध कप इतकं पाणी घातलं आणि छान असं मिसळून घेतलं. म्हणजे एकूण सुरुवातीपासून आत्तापर्यंत 2.5 कप इतकं पाणी वापरलेलं आहे. पाण्याचा अंदाज कधीतरी कमी अधिक होऊ शकतं, हे पूर्णपणे तांदळाच्या पिठीवर अवलंबून आहे. पण पीठ मात्र असं असायला हवं. बघा एक चमचा घ्यायचा, चमचा उलटा करायचा आणि बघा अशी एक रेष मारायची. ही रेष अशी मुजली जात नाही, म्हणजे समजायचं हे पीठ आपलं बरोबर झालं आहे. तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते. एखादी डिश घ्यायची, त्याच्यावरती ना असं थोडंसं हे आपलं पिठाचं मिश्रण घालायचं आणि हे ताट आपल्याला असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे बघा आपण जे मिश्रण घातलं ते आपण जसं ताट फिरवू तसं सगळीकडे ते पसरत आहे. म्हणजे छान प्रकारे इथं असा आपला पापड तयार होतो. म्हणजेच हे आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालं असं समजायचं. जरी तुम्हाला थोडंसं हे पातळ वाटलं ना तर 1 ते 2 चमचे ह्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा तांदळाची पिठी वापरलात आणि छान असं मिसळून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. किंवा जर हे मिश्रण असं सरासर सरकत नसेल तर काय करायचं आहे, तुम्हाला थोडंसं 1 चमच ते 2 चमच इतकं पाणी घालून छान असं फेटून घ्यायचं आहे.
म्हणजे छान असं हे तुमचं पापडीसाठीचं मिश्रण तयार होईल. आता इथं आपण ह्या पापड्या करायला घेऊयात. तर बघा इथं एक मोठं ताट घेतलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून पुसून घेतलेलं आहे. तेल आपल्याला सुरुवातीलाच ताटाला लावायचं आहे, नंतर अजिबात लावायचं नाही. आणि नंतर बघा हे ताट असं आपल्याला गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. जसं आपण ताट फिरवू ना तसं आपला पापड हा मोठा मोठा होत जातो. बघा इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तोपर्यंत आपण ह्या ताटावरती सोडलेलं जे तांदळाच्या पिठाचं मिश्रण होतं ना ते फिरतंय तोपर्यंत आपल्याला ताट फिरवून घ्यायचं आहे. बघा पूर्ण हे मिश्रण ना आपलं थांबलेलं आहे, म्हणजे समजायचं हा आपला पापड होण्यासाठी तयार झाला. आता गॅसकडे वळूयात. बघा गॅसवरती अगोदरच पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि गरम झाल्यावरच ना हे आपलं पापडाचं ताट ह्याच्यावरती ठेवायचं, म्हणजे पापड आपला लगेच सेट होतो. गॅस फास्ट ठेवायचा आणि फक्त 1.5 ते 2 मिनिटंच आपण हे ताट ठेवणार आहोत, लगेच आपला पापड तयार होतो. आता मी दोन्ही दोन्ही गॅसवर करत आहे, म्हणजे ना लवकर लवकर आपल्या ह्या पापड्या तयार होते. आता इथं बघा सेम तसंच करायचं आपल्याला, ताटाला तेल लावून घ्यायचं. मिश्रण आपल्याला 1 चमच ते 1.5 चमच इतकंच घालायचं आहे. मी जरा मिश्रण जास्त घालते कारण मला पापड हे मोठे आवडतात, छोटे आवडत नाहीत. मला जर छोटे पापड आवडत असतील ना तर तुम्ही छोट्या ह्या पापड्या करू शकता. आता दोन्ही गॅसवरती वाफेवरती पापड शिजतात तोपर्यंत बघा आणखीन 2 ताट आपल्याला तयार करून ठेवायचे आहेत. म्हणजे ताट स्वच्छ असं पुसून घ्यायचं प्रत्येक वेळेस आणि पुन्हा ह्याच्यावरती मिश्रण घालून सेम आपल्याला पद्धत करायची आहे. बघा अगोदरचं जे वाफेवरचं ताट होतं ना पापडीचं ते काढून घ्यायचं आणि लगेच आपल्याला दुसरी पापडी जी घातली ना ताटावरती ते ताट असं आपल्याला पालथं घालायचं आहे. म्हणजे जरासुद्धा आपला गॅस वाया जात नाही. एक ताट काढलं की दुसरं ताट आपलं लगेच तयार असायला हवं. आणि बघा जे आपण ताट काढणार ना वाफेवरचं ते लगेच आपल्याला इथं थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे परातीमध्ये एका भरपूर थंड पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे ताट पालथं घालायचं. आणि इथं बघा टूथपेस्टच्या मदतीने हा पापड काढून घ्यायचा, सहजपणे निघतो. नंतर आपल्या घरामध्ये जी पुरण चाळण्याची चाळण असते बघा त्याच्यावरती हा पापड ना घालून घ्यायचा, म्हणजे तो अजिबात चिटकत नाही. किंवा तुमच्याकडे भाकरी ठेवायचं, चपाती ठेवायचं जर टोपलं असेल ना त्याच्यावरती सुद्धा हा पापड टाकू शकता. बघा आता तुम्हाला आणखीन एक पापड दाखवला. मस्तपैकी अशी तर आपल्या ह्या सालपापड्या तयार व्हायला लागल्यात, जरासुद्धा तुटत नाहीत आणि अगदी छान पातळ अशा आपल्या पापड्या तयार झाल्यात. आता हे आपण घरामध्ये सुकवणार आहोत. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल ना तर तिथं तुम्ही ह्या पापड्या सुकून घेऊ शकता. आता इथं आमच्याकडे तरी उन्हाची सोय नसल्यामुळे इथं मी सावलीत फॅनखाली सुकायला घालत आहे. चांगलं 3 ते 4 तासामध्ये ना हे आपल्या पापड्या सुकल्या जातात. एका वेळेस ना 2 ते 3 पापड्या करून ह्या चाळणीवरती टाकायच्या आणि लगेच आपल्याला वाळत घालायचे आहेत. म्हणजे जर जास्त वेळ तुम्ही ह्या पापड्या करून ह्या चाळणीवरती टाकल्या ना आणि ते जर सुकल्या तर एकमेकांना चिटकल्या जातील. जोपर्यंत ह्या पापड्या ओलसर आहेत तोपर्यंत त्या एकमेकांना चिटकत नाहीत. मग 3 ते 4 इतक्याच आपल्याला ह्या चाळणीवरती पापड्या ठेवून ना मग त्या लगेच सुकत घालायच्या आहेत. तर बघा फॅनखाली एक एक करून ना इथं बऱ्याच अशा सालपापड्या करून घेतल्या. बघा अजिबात तुटत नाही, छान मोठ्या गोल गरगरीत आणि पातळसर अशा आपल्या पापड्या तयार झाल्या. पहिली पापडी आपण करून पाण्यामध्ये टाकतो. दुसरी पापडी घालण्याच्या अगोदर ना ताट पूर्णपणे आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे, मगच त्याच्यावरती हे पिठाचं मिश्रण घालून पापड आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
बघा, टूथपेस्टने अशा प्रकारे गोल आपल्याला ह्याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि इथं आपला हा गोल गरगरीत न फाटता पापड तयार झालेला आहे. तुम्ही टूथपेस्टच्या ऐवजी सुई वापरात तरीसुद्धा चालेल. इथं मी एका वेळेस एकच पापड तयार करून घेतला, म्हणजे मोठा पापड होतो. पण तुम्हाला जर एका वेळेस 2-3 करायचे असतील ना तर थोडं थोडं मिश्रण घाला, म्हणजे एका वेळेस तुमच्या छोट्या छोट्या 2 किंवा 3 पापड्या ह्या तयार होतात. सेम आपण अगोदर जसा मोठा पापड केलता ना तसाच करायचा आहे. एकाच दिशेने आपल्याला हे ताट फिरवून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा ताट ना अगोदरचं ताट काढून वाफेवरती ठेवणार आहे आणि शिजवून घेणार आहे. पण पाणी बघा आपलं अगोदरचं जे होतं ना ते गरम ताट ह्याच्यामध्ये टाकून ना पाणीसुद्धा आपलं गरम झालं, मग ते पाणी आपल्याला टाकून देऊन दुसरं पाणी आपल्याला घ्यायचं आहे थंड, म्हणजे ह्या पापड्यांना आपल्या सहजपणे निघल्या जातात ह्या थंड पाण्यामध्ये. एका वेळेस ना 2 इथं आपल्या पापड्या तयार होतात, पण जरा छोट्या होतात. मग तुम्हाला जर ह्या छोट्या पापड्या आवडत असेल तर एका वेळेस 2 ह्या पापड्यांना घातलात तरीसुद्धा चालेल. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आता उन्हाळी वाळवणाचे पदार्थ याचे व्हिडिओ रोज आपल्या चॅनलवरती अपलोड होतात, म्हणजेच की तांदळाचे खिचे पापड, त्याचबरोबर उडदाचे पापड, त्याचबरोबर नाचणीचे पापड, बटाट्याचे वेफर्स, सांडगे हे उन्हाळी वाळवणाचे पदार्थ रोज आपल्या चॅनलवरती यांचे व्हिडिओ अपलोड होत आहेत. पाहायला विसरू नका. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी करायला घेतलात ना तरीसुद्धा तुमचे वाळवणाचे पदार्थ फेल जाणार नाहीत. इतक्या छान साध्या सोप्या टिप्स दिलेल्या आहेत. आता बघा ह्या सालपापड्या मी सगळ्यांना पांढऱ्या करून घेतल्या नाही तर तुम्हाला दाखवण्यासाठी थोड्याशा रंगाच्या सुद्धा ह्या सालपापड्या करणार आहे. तर इथं बघा थोडं जे मिश्रण राहिलं होतं ना ते मी 3 भागामध्ये केले. तर एका पातेल्यामध्ये जे मिश्रण होतं त्याच्यामध्ये हिरवा रंग घालून मिसळून घेतला आहे आणि दोन्ही वाट्यामध्ये होतं ना त्याच्यामध्ये एकामध्ये पिवळा रंग घालून मिसळून घेतला आहे आणि एका वाटीमध्ये लाल रंग घालून मिसळून घेतलेला आहे. आता आपण ज्या अगोदर पांढऱ्या रंगाची पापडी केली ना तशीच ही सुद्धा पापडी तयार करून घ्यायची. इथं जो रंग वापरला आहे तो खाण्याचा फूड कलर वापरलेला आहे, पण तुम्ही जर घरी खाण्यासाठी पापड्या करत असाल ना तर शक्यतो करून रंग वापरू नका. आता इथं मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून इथं थोड्याशा रंगाच्या केलेल्या आहेत, जास्त करून मी पांढऱ्याच ह्या पापड्या करून घेतलेल्या आहेत. बघा लाल पापडीसुद्धा करून घेतली, त्याचबरोबर पिवळी पापडीसुद्धा ह्या पद्धतीनेच करून घेतलेली आहे. आणि आपण अगोदर जशा पांढऱ्या पापड्या वाफेवरती 1 ते 2 मिनिटं शिजवून घेतल्या तशाच ह्या रंगाच्या सुद्धा पापड्या शिजवून छान अशा इथं सुकत घातलेल्या आहेत. आता आपण पाव किलो इतकं तांदळाची पिठी वापरली होती तर इतक्या सालपापड्या तयार झाल्यात. बघा घरामध्येच ह्या सुकत घातलेल्या आहेत. आता ह्या जवळजवळ 3 ते 4 तासानंतर आपण पाहणार आहोत. बघा जरासुद्धा उन्हात न सुकवता 4 तासानंतर फॅनच्या हवेनेच ह्या पापड्या आपल्या सुकल्या गेलेल्या आहेत. बघा जेव्हा आपण पलटी करतो ना तेव्हा त्या सहजपणे निघल्या जातात. 3 ते 4 तासानंतर आपल्याला ह्या पापड्या पलटी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन्ही बाजूने छान अशा सुकल्या जातात. सालपापड्या करायचं म्हटलं तर त्या 3-4 किंवा 2-3 लगेच झाल्या की उन्हामध्ये घेऊन सुकायला जायला लागतं, पण जरासुद्धा तुम्हाला उन्हात न जाता ह्या सालपापड्या सावलीमध्ये सुकून घेऊ शकता.
पण ना एक तासाभरासाठी मी उन्हामध्ये सुकून घेतलेले आहेत, कारण ह्या वर्षभरासाठी ठेवण्यासाठी ना अजिबात खराब व्हायला नको म्हणून एक तासभर उन्हामध्ये सुकून घेतला. आता इथं बघा सर्व आपल्या ह्या पापड्या सुकून झाल्या आहेत, छान खडखडीत वाळले गेलेले आहेत. या पापड्यांना पातळ असल्यामुळे सुकायला सुद्धा वेळ लागत नाही. बघा अगदी सोप्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला ह्या सालपापड्या परफेक्ट कशा करायच्या दाखवल्या. आता इथं मी तुम्हाला तांदूळ भिजवून ह्या सालपापड्या करायला दाखवलं, पण तुम्ही जर तांदळाचं पीठ वापरून जर ह्या सालपापड्या केल्यात तरीसुद्धा येतात, पण हव्यात तितक्या चवीला लागत नाहीत, म्हणून शक्यतो करून तांदूळ भिजवूनच त्याच्या सालपापड्या करा. प्रत्येक भागामध्ये ना ह्या पापडाला वेगवेगळे नावं आहेत, म्हणजे आमच्या भागामध्ये तर ना ह्याला सालपापड्या म्हणतात, काही जण ह्याला वाफेवरचे पापड म्हणतात, तर काही जण ह्याला फेणे म्हणतात, तर आम्ही तर सालपापडेच म्हणतो. हे पापड आपण सुरुवातीपासून आत्तापर्यंत कसे करायचे पाहिलेत, आता ते तळूनसुद्धा बघूयात ते कितपत फुलतात. आता तुम्हाला इथं तळल्यानंतर बघितल्यावरच समजत असेल ते कितपत फुललेले आहेत. मी सगळे चारही रंगाचे पापड तुम्हाला तळून दाखवले. छान चौपट फुलणारे इथं आपल्या ह्या सालपापड्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे अगदी 3 ते 4 इतकेच या पापड्या तळल्यांना तर ताटलीभर होतात. बघा सगळे पापड इथं आपले छान फुलले गेलेले आहेत. ह्याच्यामध्ये खसखस टाकल्यामुळे हे खायला छान लागतात. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये तीळसुद्धा वापरलात तरीसुद्धा चालेल. आता बघा पापड आपला किती कुरुम कुरुम असा छान चवीचा झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा आपली रेसिपी करून पाहतील नाही का. तुम्ही सुद्धा ह्या वर्षी ह्या उन्हाळ्याला हे सालपापड्या करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचे पापड कसे झाले आहेत. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.